उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार बीडच्या दौऱ्यावरती आहेत. राख वाळू भूखंड गँगला सुतासारखं सरळ करणार असा दमच अजित पवारांनी बीडमध्ये भरलेला आहे. चुकीच्या पद्धतीनं काम केलं तर कंत्राटदार काळ्या यादीत टाकू असा थेट इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे.
इथं राखेच्या संदर्भात बोललं जातं, ते राख कलेक्ट करणारी गँग, वाळू गँग, भूखंडवाली गँग, सगळे गँगच आहे तिकडं. पण ते गँग आता स्वतःसारख्या सरळ करायच्या त्यांना, त्याच्यामध्ये त्याला इलाज नाही. काही काही इतक्या बेकार कामं चाललेली आहेत, ते मी स्क्वॉड पाठवून तपासणार. जो कॉन्ट्रॅक्टर असेल, भले तो अजित पवारच्या जवळचा असला तरी तो चुकीचं काम करत असेल तर त्याला आम्ही काळ्या यादीमध्ये टाकणार, ब्लॅक लिस्टला टाकणार.